India T V nine news Maharashtra.
नमस्कार, मी सोन्या मारुती पेट्रोल पंपाला येत असताना पेट्रोल घ्यायला तिकडं रॉंग साईडनं टायरचं टायर फुटला आणि आम्हाला टायरचा आवाज आला आणि आवाज आल्या आल्या डायरेक्ट गाडी ती काय इकडं दुकानातच घुसली डायरेक्ट. समजा गॅरेजमध्ये जे काय पब्लिक रोडावरची येत होती त्यांना समजायला उडवत डायरेक्ट गाडी आतमध्ये जाऊन आणि चार पाच लोकं वगैरे आत अटकले, त्यांना काढून वगैरे ॲम्ब्युलन्समध्ये पाडून पाठवून दिले. मग आम्ही इथं थांबलो, समजे बघितलो काय झालं तर बघतो का गाडी डायरेक्ट डिवाटावरनं डायरेक्ट टायर फुटलं, गॅरेजमध्ये घुसली.
बलकर कुणीकडून कुठे चालत नाही?
तो बलकर चालले होते हैदराबादला. हैदराबादला जाता जाता ते टायर फुटल्यावर ते रॉंग साईडनं आले इकडं. रॉंग साईडला आले आले ते गॅरेजमध्ये घुसले. गॅरेजमध्ये घुसल्यावर तिथं कामगार होते गॅरेजमध्ये चार पाच जण, की त्यांना डायरेक्ट त्यांच्या अंगावर जाऊन त्यांचे काय तर त्यांच्या लो दुकानात घुसून त्यांच्या कामगाराच्या अंगावर घुसले आणि त्यांच्या अंगावरनं टायर गेला. टायर गेल्यावर मग ते तिथंच जागेवर ठार झाले आणि काही लोक वाचले, ते यायला आले होते टू व्हीलरवरनं इकडं चालले होते सोलापूरला, तिकडं येता येता त्यांना बी उडवले. काही लेडीज होते त्यांना बी दवाखान्याला घेऊन गेले. मग बाकीचं काय इकडं समजे गाड्याचं वगैरे चांग नवीन गाड्या शोरूम वगैरे होते इथं, त्यांना डायरेक्ट आतच गेली गाडी ते धडकून.
हे अपघात किती वाजता झाले?
हे अपघात साडेसहाच्या दरम्यान काय तर झालेलं आहे.
सहा वाजून वीस मिनिटाला झाले.
हां, सहा साडेसहाच्या दरम्यान झालेलं आहे. मग मी चाललो होतो इकडनं पेट्रोल आणायला, मग मला आवाज आल्याबद्दल मी बी इकडं धावत आलो. आल्या आल्या बघतो काय गाडी टँकर डायरेक्ट आत घुसलेली होती. घुसल्यानंतर समजे इकडचे पोलीस वगैरे आले, समजे काडमकाडी केले, पोरं वगैरे होते. आम्ही दोघं तिघे मित्र होतो, बघितलं आम्ही बी समजे जरा काडामकाडी केलं, दवाखान्यावर पाठवून दिले. मग आम्ही इथं थांबलो.